कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
धर्मगुरूंना ठार मारण्याची भाषा करणाऱ्या पडळकरांविरोधात ख्रिश्चन आक्रमक, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे तात्काळ कारवाईची मागणी. सांगलीचे सुपारीबाज आमदार पडळकर यांनी केलेल्या चिथावणीखोर आणि हिंसक वक्तव्यामुळे राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. ख्रिस्ती धर्मगुरूंना ठार मारणाऱ्यास अकरा लाखांचे बक्षीस जाहीर करत केलेल्या विधानामुळे धार्मिक सलोखा धोक्यात आला असून ख्रिश्चन समाजात तीव्र असंतोषाचे वातावरण पसरले आहे. या पार्श्वभूमीवर सकाळी बिशप हाऊस, तारकपूर येथे विविध चर्चचे धर्मगुरू, सामाजिक कार्यकर्ते आणि ख्रिश्चन बांधवांनी एकत्र येत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना कारवाईबाबत मागणीपत्र दिले. यामध्ये पडळकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली.
ख्रिस्ती बांधवांकडून आम्ही परिपूर्णतः गोपीचंद या व्यक्तीचा जाहीर आम्ही या ठिकाणी निषेध करीत आहोत, कारण एका धर्माला टार्गेट करून त्यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यांनी केलेलं एकदम चितवणीखोर भाषण याच्यामुळे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण झालेलं आहे. जे प्रीतीचं वातावरण होतं, जे एकमेकांना मदत करणारे होते, एकमेकाच्या सुखादुःखात जाणारे लोक होते, त्या एका व्यक्तीच्या संभाषणामुळं, भाषणामुळं दोन्ही समाजामध्ये एक विस्कळीत वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आमचं त्या पडळकरांना सांगणं आहे की जर तुम्ही अशा प्रकारचे जातीवाचक बोलणं तुम्ही करता, तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, सर्व समाजाने तुम्हाला निवडून दिलेलं आहे आणि जर तुम्ही वारंवार जर अशा गोष्टी करता, धमक्या देता, मारण्याच्या सुपाऱ्या देता, तर आमचं प्रशासनाला विनंती आहे आणि प्रत्येक समाजातील लोकांना आणि प्रशासनावर राज्य करणारे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असेल, पंतप्रधान साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील आणि प्रत्येक राष्ट्रीय नेता असेल की अशा जातीवाचक बोलणाऱ्या नेत्यांना कुणीही थारा देऊ नये, कारण ह्या एका व्यक्ती बोलून जातो दहा मिनिटं, परंतु
मी महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचा अध्यक्ष अनिल भोसले. सांगली येथील जी घटना घडली त्या घटनी ते घटना अतिशय दुर्दैवीच आहे, परंतु त्या घटनेला धर्मगुरूंना जबाबदार धरून लोकप्रतिनिधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा पहिल्या प्रथमतः मी महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीनं निश जाहीर निषेध व्यक्त करतो. या भारत देशामध्ये राष्ट्रीय विकासा विकासाच्या प्रवाहामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांचं अतिशय मोठं योगदान आहे. त्यांनी भरीव असं शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, हे सर्वश्रुत आहे. परंतु या लोकप्रतिनिधींनी अशा प्रकारचं वक्तव्य करून जाती धर्मामध्ये तेढ निर्माण तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ख्रिश्चन समाजावर आजपर्यंत जे अन्याय अत्याचार होतात त्या सं
सर्वजण एकत्र यासाठी आलेलो आहोत की आमच्या समाजाबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या भावना दुखावल्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करत आहोत आणि तो निषेध नोंदवण्याकरता या ठिकाणून आम्ही आता कलेक्टर कचेरीकडे जाणार आहोत. कारण त्या ठिकाणी आमचे जे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे आमच्या सर्व पंथीय धर्मगुरूंची जीविताला एक धोका निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्हाला शासनाने त्याकरता संरक्षण द्यावं ही मागणी करण्याकरता आणि आमदार गोपीचंद पडळकर यांना त्वरित निलंबित करावं ही मागणी करण्याकरता आणि त्याचा निषेध करण्याकरता आज आम्ही सर्व पंथीय ख्रिस्ती समाज एकत्र होऊन कलेक्टर कचेरीवर जाऊन.
निकाळजे, नाशिक धर्मप्रांत उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सर्व अहिल्याबाई नगर याच्या वतीनं, सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं त्यांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये गोपीचंद पडळकर हे आमदार यांनी आमची बहीण ऋतुजा हिच्या आत्महत्याचा धागा पकडून त्यांनी ख्रिस्ती धर्मांच्या विरोधात जे धर्मगुरू आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे बेफाम वक्तव्य केलेलं आहे आणि मारून टाकण्याच्या धमक्या आणि सुपारी देण्याचं त्यांनी काम जे केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि आम्ही या निवेदनाद्वारे आम्ही हेच कळू इच्छितो की त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर एफ आय आर दाखल झाला पाहिजे आणि त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे. जर या आमच्या मागण्यानुसार जर झालं नाही तर आम्ही लवकरच जे शांतता प्रिय ख्रिस्ती समाज आहोत आम्ही रस्त्यावर उतरून या संदर्भात तीव्र आंदोलन करू आणि जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही व जोपर्यंत त्यांची आमदारकी रद्द होत नाही तोपर्यंत हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन आम्ही सदतीत चालू ठेवणार आहोत. तरी आज आम्ही शांतते पद्धतीने निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा शासनाने विचार करावा आणि आमच्या सर्व ख्रिस्ती बांधवाच्या भावना जाणून त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.
मी प्रवीणराजे शिंदे, नॅशनल ख्रिश्चन काउन्सिलचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष. या व्यासपीठावरून मी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे आमच्या समाजाविषयी गरळ ओकलेली आहे, आमच्या धर्मगुरूंच्या सुपाऱ्या देण्याची जी भाषा केलेली आहे, त्या शब्दांचा मी त्यांच्या त्या बोलण्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये या समाजाच्या जर कोणी नादी लागाल तर निश्चितार्थाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा समाज घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत. या बाबतीत आम्ही सगळ्या जिल्ह्यांतून निवेदनं देतच आहोत, परंतु येत्या दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधानांपर्यंत देखील आमची दाद फिर्याद आम्ही मांडणार आहोत. आणि यापुढे आम्ही कोणत्याही प्रकारे ख्रिश्चन समाजावर हा अन्याय सहन करणार नाही, खपवून घेणार नाही आणि योग्य ते कारवाईसाठी आमचा सातत्याने पाठपुरावा आणि मागणी राहील. त्यांच्यावर एफ आय आर दाखल करावे, त्यांच्या आमदारकी रद्द करावेत अशी आम्ही या निमित्ताने मागणी करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर असंच चालू राहिलं, आज कुठली कारवाई झाली नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र आम्ही पेटवणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या ठिकाणी बेधडक असे मोर्चे आणि आंदोलनं आम्ही करणार आहोत.
बैठकीची सुरुवात फादर सतीश तोरणे यांच्या प्रार्थनेने झाली. सैनिकांनो धैर्य धरा या गीताच्या गायनानंतर फादर विकास लोखंडे, फादर सनी मिसाळ यांनी प्रार्थना केली तर बायबल वाचन फादर मिसाळ यांनी केले. प्रास्ताविकात फादर जे आर वाघमारे यांनी शांततेने आणि शिस्तीने आंदोलन करण्याचे आवाहन केले. निवेदनाचे वाचन फादर मार्टिन पारधे यांनी केले. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर तात्काळ एफ आय आर दाखल करावा, भारतीय दंडसंहिता व तत्सम कायद्यानुसार कठोर कारवाई करावी, धार्मिक तेढ निर्माण केल्याबद्दल आमदारकी रद्द करावी अशा अनेक मागण्या उपस्थित केल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये father Waghmare, Torne, Misal, Pardhe, pastor Joseph Vairagar, सामाजिक कार्यकर्ते पप्पू बारसे, पत्रकार सोलोमन गायकवाड, सॅम्युएल वाघमारे आदींसह अनेक चर्चमधील धर्मगुरू, महिला वर्ग आणि युवक सहभागी होते. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी निवेदन स्वीकारत आवश्यक ती कायदेशीर प्रक्रिया राबवली जाईल असे मौखिक व लेखी आश्वासन दिले. ही बाब राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री व पालकमंत्री यांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्याचेही स्पष्ट करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप प्रभूच्या प्रार्थनेने झाला. फादर जे आर वाघमारे यांनी उपस्थितांचे आभार मानत शांततेतून पण निर्धाराने लढा सुरू ठेवण्याचे आवाहन केले.